मिरज शहरातील प्रभाग क्रमांक पाच मधील भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या प्रचाराला आज दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी हजरत जहानिया बाबा दर्गा येथून धार्मिक विधीने शुभारंभ करण्यात आला. दर्ग्यात नारळ अर्पण करून प्रचाराची सुरुवात करण्यात आली. यानंतर चांद कॉलनी जवाहर हायस्कूलच्या मागील परिसरातून पॅनलच्या चारही उमेदवारांसह भव्य प्रचार फेरी काढण्यात आली. या फेरीत भाजपाचे उमेदवार बिस्मिल्ला शेख, मीनाक्षी गणेश चौगले, राकेश शिंदे, राजकुमार कबाडे यांच्यासह कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यकर्त्यांनी बिस्मिल्ला भाभी यांच्या नावाचा जयघोष करत त्यांना निवडून आणण्याच्या घोषणा दिल्या. या रॅलीत जुबेर शेख व सद्दाम शेख यांचा सहभाग होता. या प्रचार फेरीला आमदार व माजी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. मागील काळात प्रभाग पाचमध्ये भाजपाचा नगरसेवक नसतानाही आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी जनता केंद्राच्या माध्यमातून बावीस कोटी रुपयांचा विकास निधी उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे या प्रभागात भाजपासाठी अनुकूल वातावरण निर्माण झाले आहे. यावेळी बोलताना आमदार सुरेशभाऊ खाडे या म्हणाले, आम्ही केवळ आश्वासन देऊन मत मागायला आलो नाही, तर विकासाची कामे करून मग मत मागत आहोत. प्रभाग पाचमध्ये भाजपचे सर्व उमेदवार निवडून येतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. दरम्यान आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी प्रभाग पाचमधील मदरशाला भेट दिली. यावेळी मौलाना अनवर शेख यांनी मतदारांना आवाहन करताना सांगितले की मंजिले मकसूद तक जाना है तो भाजपा चलती ट्रेन है, उसी में बैठना चाहिए. आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी प्रभाग क्रमांक पाचसाठी बावीस कोटी रुपयांचा विकास निधी दिला आहे. त्यामुळे भाजपाच्या उमेदवारांनाच मतदान करा. एकूणच धार्मिक स्थळावरील भेटी, भव्य प्रचार फेरी, विकास कामांचा ठोस दाखला आणि नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद यामुळे प्रभाग क्रमांक पाचमध्ये भाजपाचा प्रचार अधिकच वेग घेत असल्याचे चित्र दिसून येत आहे.
येतात त्यांना त्यांचे म्हणजे ड्रेनेजचा वॉटर बॅक वॉटर येतो आणि रस्ते तर खराब आहेत, त्यामुळे त्यांना चालताना सुद्धा अवघड झाले.
ड्रेनेजचा वॉटर फ्लो.
अशी परिस्थिती तुमच्या उमेदवारांना सुद्धा झालेली आहे.
नाही नाही निवडणूक व्हायच्या अगोदर ह्या ड्रेनेजबद्दल आयुक्ताबरोबर आमची बैठक झाली. आम्ही देवेंद्र भाऊ आले होते त्यावेळी सभेला आले होते, त्यावेळी त्यांच्या पुढे मांडलं आम्हाला पंचवीस तीस फूट लागणार आहेत की हे ड्रेनेज मिरजच आम्हाला बाहेर काढायचं आहे. तर त्यासाठी त्याशी भाषणामध्ये पण साहेबांनी सांगितलं की हे पैसे तुम्हाला उपलब्ध करून देतोय मी. रस्त्याच्या कामासाठी मी जवळजवळ ह्या वॉर्डमध्ये माझ्या कारकिर्दीच्या आतापर्यंत बावीस कोटी रुपये ह्या वॉर्डला दिलेत मी.
हो हो.
माझ्याकडे लिस्ट आहे आणि हे लिस्ट करत असताना पैसे दिले जनता माझी आहे, पैसे दिले कोणाला पण त्यांनी चांगली कामं करून घ्यावी, व्यवस्थित कामं करून घ्यावी, ती झाली नसतील तर ते आपण करायला आपण कटिबद्ध राहू. दुसरी गोष्ट आहे की आज ह्या माध्यमातून इथं बघितलं तर ह्या वॉर्डमध्ये कुठल्याही पक्षाचा, आमचा पक्ष सोडला दुसऱ्या पक्षाला टोटल पॅनल लागलेलं नाही आहे.
त्यामुळे आमच्या पक्षाला पॅनल आहे. आमचे चारही उमेदवार भाजपचे आहेत, पण बाकीच्या पक्षांना असे बाबा राष्ट्रवादी चार, शिव शिवसेनेचे चार असे लागलेले नाही आहेत. त्यामुळे इथं उमेदवार मिळायची पण त्यांना खंत झाली आणि मिळाली नाहीत उमेदवार. हा आमचा विजय आहे.
आता भविष्यात तुम्ही ह्या ब- जो रस्त्याचा इथला फार गंभीर प्रश्न आहे आणि ड्रेनेजचा, या दोन प्रश्नासाठी तुम्ही काय करणार आहे?
नाही नाही जिथं आशीर्वाद मिळतील आम्हाला आणि जनता आहे, त्यामुळं इथल्या वॉर्डचं विकास करणं, रस्ते करणं, ह्या ड्रेनेज हे दोन समस्या आहेत. दोन समस्या आम्ही अजून चार वर्षामध्ये काय लागणार नाही एवढे वर्ष, पण एका वर्षामध्येच आम्ही हे सगळं संपवून टाकू आणि त्यामुळे फंड उपलब्ध करून देऊ. कारण आम्ही विकास करून पैसा देऊन मतदान मागायला आलो आहे. बाकीचे आता आश्वासन देऊन पैसे मागायला येतात, तसं नाही आहे. आज माझ्याकडे लिस्ट आहे, मी एक पॉम्फ्लेट छापलं, त्यामध्ये प्रत्येक वॉर्डसाठी किती कामं झाली, काय झाली हे मी डिक्लेअर केलेलं आहे. त्यामुळं पारदर्शक कारभार केलेला आहे आपण. पण पैसे देऊन जर आम्ही मतदान मागत असेल, आश्वासन देऊन मतदान मागायला आलो नाही आहे. आणि तो विश्वास आहे जनतेचा, हे पैसे आपल्याला मिळत आहेत, भाव आपल्याला पैसे उपलब्ध करून देत आहेत, नगरपालिकेतून शासन पैसे देते, त्यामुळे निश्चितच जनतेचा विश्वास आमच्यावर बसेल.
बरं, काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून पाच नंबर व- म्हणून चर्चा सुरू आहे आणि ह्या ठिकाणी उमेदवार काँग्रेसचे जे येणार असं नाही, म्हणजे त्यांनी अ, विजयासाठी मतदान मागायला आल्यात, हे ह्याच्याबद्दल तुम्ही काय बघता?
आणि ते पण तुमच्या निधीवर विकास केल्यावर त्या जीवावर त्यांनी मतदान स्वतःसाठी मागतात.
हां बाय, आता हे तुम्ही बोलताय ते चांगलं झालं.
नाही नाही तुम्ही निधी दिलाय पण विकास त्यांनी केला असं दाखवतो.
मी पैसा दिला, मी पैसा दिला मागल्या वेळी पण नगरसेवकांना मी एक एक कोटी रुपये दिले, त्या माध्यमातून त्यांची कामं घेतली, कामं चांगली करून घेणं त्यांचं काम होतं त्यावेळेला, आणि ते कामं चांगली करून घेतले, काय गफलत झाली असेल तो जनता जाणतेच. पण सा हा हा बालेकिल्ला काँग्रेसचा, सांगलीला पण बालेकिल्ला काँग्रेसचा होता, बरोबर ना. ज्यावेळी मी जतमध्ये वाढलो तो पहिलं कमळ खुललं आणि आता जिल्हा कमळमय झाला आहे. त्यामुळं कोणाचा बालेकिल्ला कोणाचा राहत नाही आहे, वेळ आली की त्या पद्धतीने होत राहतात. त्यामुळं हा बालेकिल्ला आता भाजपचाच होईल, भाजपचा राहील, भाजपचा विकास करेल.